अहिल्यानगर जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेल्या मुंगेवाडी येथील विद्यार्थ्यांची गाडी पलटी होऊन जखमी झाल्याने संतप्त झालेल्या मुंगेवाडी ग्रामस्थांनी खर्डा बस स्थानक कार्यालयास टाळे ठोकून एसटी महामंडळाचा निषेध केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्याच्या मराठवाड्याचे प्रवेशद्वार असलेल्या मुंगेवाडी येथून जवळचे असलेले पाच किलोमीटर अंतरावर पखरूड येथे श्री बेलेश्वर विद्यालय पाखरूड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे मंगेवाडी येथील विद्यार्थी शिक्षणासाठी जात असतात. परंतु एसटी महामंडळाच्या गलथान कारभारामुळे व अवेळी येणाऱ्या बसमुळे विद्यार्थ्यांना खाजगी वाहने प्रवेश प्रवास करावा लागतो. यामुळेच ही दुर्दैवी घटना घडली असल्याचा आरोप जखमी विद्यार्थ्यांचे पालक करताना दिसून आले. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थी खाजगी वाहनाने येत असताना बेलेश्वर मंदिरासमोर रस्त्यावरील भरधाव वेगात येणाऱ्या वळणावरील छोटा हत्ती गाडी पलटी होऊन पंधरा ते वीस विद्यार्थी जखमी झाले. यातील तीन विद्यार्थ्यांची तब्येत गंभीर असल्यामुळे त्यांना जामखेड येथे उपचारासाठी नेण्यात आले. मुंगेवाडीस येताना एसटी महामंडळाच्या बस न आल्याने विद्यार्थ्यांनी एका खाजगी छोटा हत्ती या वाहनास हात केला असता हे वाहन समोर बेलेश्वर मंदिर परिसरात रस्त्यावर वळणावर पलटी झाल्यानंतर घटनेची माहिती मुंगेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते भागवत भोसले, संदीप सुरवसे, बाळासाहेब भोसले यांना मिळाली. बाळासाहेब भोसले, विशाल भोसले, बालाजी चव्हाण युवकांना करताच युवक तेथे धावून गेले व जे मिळेल त्या वाहनास जखमी विद्यार्थ्यांना खर्डा येथे खाजगी रुग्णालयात दाखल केले व काही तीन गंभीर विद्यार्थ्यांना जामखेड येथे नेण्यात आले. यापैकी तीन विद्यार्थ्यांची तब्येत गंभीर आहे. जखमी विद्यार्थ्यांमध्ये रिया रणजित डोके इयत्ता आठवी, तनुजा आप्पा भोसले पाचवी, अर्चना राजेंद्र सुरवसे सातवी, शीतल रामहरी भोसले आठवी, दिव्या राजेंद्र सुरवसे दहावी, पूजा प्रल्हाद भोसले सातवी, सत्यजित राजेंद्र भोसले आठवी, शिवराज जानोजी भोसले सातवी, ज्ञानेश्वर लक्ष्मण भोसले आठवी, दत्ता बाडू गुजर दहावी, अंकिता प्रल्हाद भोसले दहावी, कोमल काकासाहेब सुरवसे दहावी, अंजना राजेंद्र सुरवसे दहावी, ज्योती मच्छिंद्र भोसले आठवी, तेजस्विनी अप्पा भोसले आठवी हे विद्यार्थी जखमी झाले आहेत. त्यांना खर्डा येथे खाजगी रुग्णालय उपचार चालू आहेत. तर सत्यजित राजेंद्र भोसले, अंकिता प्रल्हाद भोसले, शिवराज जानोजी भोसले या गंभीर जखमी विद्यार्थ्यांना जामखेड येथे उपचारासाठी हलवण्यात आलंय. यासाठी घटनेत सर्वस्वी एस टी महामंडळ जबाबदार असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी खर्डा बसस्थानक कार्यालयास कुलूप ठोकून निषेध नोंदवला आहे.
आज अ, पखरूडला जे शाळेत मुलं आहेत मुंगेवाडीचे, ते काल एस टी महामंडळाने एस टी नाही सोडल्यामुळे आज तिची वाट न पाहता ते एका खाजगी टमटममध्ये येत होते आणि ते टमटम बेलेश्वर देवस्थानापाशी पलटी होऊन कमीत कमी दहा ते बारा मुलं चांगल्या प्रकारे जखमी झालेले आहेत. काही मुलं खर्ड्यात ॲडमिट आहेत तर काही मुलं जामखेडला ॲडमिट आहेत. या एस टी महामंडळाला वारंवार आम्ही निवेदन देऊन आणि सांगून पण महामंडळाने आजपर्यंत दखल घेतलेली नाही. त्यामुळं आज आम्ही या एस टी महामंडळाच्या विरोधात त्यांच्या ऑफिसला टाळं ठोकलं आहे.
ॲडमिशन तिकडे गेले तर पण काल येताना दुर्दैवी घटना घडली. ती घटना एस टी महामंडळ त्या गोष्टीला जिम्मेदार आहे, कारण की वेळेवर बस सुटत नसल्यामुळं ती लोक, ती विद्यार्थी आज अ, डुगडुग्यांनी येत असताना ही दुर्दैवी घटना घडली आणि या गोष्टीमध्ये सुद्धा पालक आता हैराण झालेला आहे की ह्या गोष्टीकडं शासनाने सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.
प्रकाश भोसले, अ, मग आ- आज अ, पाच ते चार चार ते पाचच्या दरम्यान अ, बेलेश्वर विद्यालय पखरुड येथील शाळकरी विद्यार्थ्याचा ॲक्सिडेंट झाला असून अ, तेथील सात ते आठ विद्यार्थी गंभीर जखमी आहेत व दोन विद्यार्थी जास्त गंभीर आहेत. त्याच्यामुळे पुढील उपचारासाठी जामखेड येथे ठिकाणी पा पाठवलेलं आहे.
मुख्याध्यापक, बेलेश्वर विद्यालय पखरूड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. आमच्या बेलेश्वर विद्यालय पखरूड या शाळेमध्ये जामखेड तालुक्याच्या बॉर्डरवर असणारे मुंगेवाडी एक गाव आहे. माझ्या शाळेपासून ते गाव चार पाच किलोमीटर अंतरावर आहे. त्या गावाचे इयत्ता पाचवी ते दहावी एकूण मुलं आणि मुली तीस ते पस्तीस दररोज बसने प्रवास करतात. त्यात मुलींचे पास आहेत, मुलांचे पास आहेत. दररोज नियमितप्रमाणे ते बसने प्रवास करतात. जेव्हा बस येत नाही तेव्हा आम्ही त्यांना कॉल करतो. कॉल केल्यानंतर कधी कधी त्यांचा असा मेसेज येतो, असं बोलणं येतं की मी मिटिंगला आहे. आज डेपो मॅनेजर खटावकर साहेब यांना बोललो मी फोनवर. त्यांना म्हणलं की आमच्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर आहे. बिबट्याचा वावर असल्यामुळं तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मला गाडी पाठवा, मी साडेचार वाजेपर्यंत थांबतो. ते म्हणले मी नगरला मिटिंगमध्ये, तुम्ही जामखेडला फोन करा. मग जामखेडला कंट्रोल कॅबिनला फोन केला. तिथं कंट्रोल कॅबिनमध्ये असणारे ढगे यांनी माझा कॉल उचलला. तेव्हा त्यांनी म्हणले की मी व्यवस्था करतो, पण कंडक्टर ड्रायव्हर आहेत, गाड्या नाहीत, गाडी पाठवता येत नाही. त्यांनी पुन्हा जाम खर्ड्याच्या कंट्रोल कॅबिनला फोन केला आणि गाडीची व्यवस्था करतो असं म्हणले, पण गाडी आली नाही. आणि ही गाडी न आल्यामुळं ज्यावेळी ज्या ज्यावेळी गाडी येत नाही त्या त्यावेळी आम्ही त्यांना फोन करतो. कधी कधी गाडी जर नाही आली तर आम्ही विद्यार्थ्यांना शाळेचे पास असून देखील आम्ही हे सगळं सर्व विद्यार्थी त्यांना मुंगेवाडीला पोहोचवण्याचं काम करतो. आज त्यांना म्हणलं होतं की साडेचारपर्यंत गाडी येऊ द्या, तरीसुद्धा त्या डेपो मॅनेजरनं कोणतीही दखल घेतली नाही किंवा खाली फोन केलेत का नाही मला माहीत नाही, पण त्यांनी जर फोन केले असते, दखल घेतली असती तर माझ्या शाळेचे वीस ते पंचवीस मुलं रोडनी चालत येत होते. आमचे एक शिक्षक त्यांना पाठीमागून सोडवायला येत होते, पण ते शाळा बंद करून पुढे येईपर्यंत एक टमटम आलं. त्या टमटममध्ये मला मुलं बसले. त्यांनी त्या टमटमवाल्यानेच हात केला, मुलं बसले. टमटम घाटामध्ये वेगात होतं आणि ते पलटी झालं. त्याच्यामध्ये दोन तीन मुलं मुलं तीन मुलं सिरियस आहेत थोडे, आणि सतरा अठरा मुलं त्यांना लागलेले, काही जणांना टाके पडलेले आहेत. आणि याला सर्वस्वी भू जामखेड आगाराचे जे आगार प्रमुख आहेत त्यांना विनंती करून त्यांनी जर खाली थोडी व्यवस्था केली असती, एखादी बस जर पाठवली असती तर हा आज घडलेला अनर्थ शंभर टक्के टाळला म्हणजे टळला असता. त्यामुळं इथून पुढं अशी घटना आमच्याच नाहीत, जामखेड परिसरात तुमच्या जिथं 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 बस जातात त्या मुलांची काळजी घेणं त्या आगार प्रमुखाचं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं.
maharashtra T V twenty four साठी धनसिंग साळुंके, खर्डा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.